Sagar kamble. आज आपण शिवाजीनगर, मानखुर्द, गोवंडी आणि बैंगनवाडी एम वॉर्डच्या हद्दीमध्ये आहोत. आज आपण पाहत आहोत की रिक्षामध्ये जे आपण शेअरिंग ऑटो बोलतो, त्या शेअरिंग ऑटोमध्ये आपण पाच पॅसेंजर घेऊन जात असताना अशा अनेक आपण प्रश्न त्यांच्यावरती उचलतो. पण मला एक कळत नाही, बेस्ट जे महानगरपालिकेच्या अंतर्गतमध्ये येतं आणि त्या बसमध्ये जेवढा सीट आहेत आणि त्या सीटच्या माध्यमातून गच्च पब्लिक भरली जाते. बेस्टला काय अधिनियम आहे की नाही, हा प्रशासनाला हा Sagar kambleचा प्रश्न आहे. अनेक बस थांब्यावरती बस थांबत नसतात, अनेक अपघात होतात. याला महानगरपालिका किंवा बेस्ट प्रशासन काय नियमावली लावणार आहे की नाही? बेस्टमध्ये किती नियमामध्ये माणसं उभे राहिले पाहिजेत, किती आरक्षित सीट असली पाहिजेत आणि किती बस बसमध्ये ज्या सीटच्या माध्यमातून बसले पाहिजेत. प्रशासनाला हा Sagar kambleचा प्रश्न आहे. लवकरात लवकर आर टी ओचे नियम, अधिनियम, वाहतूक अधिनियम या बेस्ट प्रशासनाला आणि इथल्या अनेक युनियनला आमचे प्रश्न आहेत. लवकरात लवकर सामान्याचे प्रश्न निकाली काढाव. बस जर कमी असतील बसचा वाढीव करा. सबका साथ सबका विकास घंटा विकास आहे का? कसला विकास आहे? लवकरात लवकर जर ह्या भारताला महाविकास जर बनवायचा असेल तर खोटं आश्वासन सोडून द्या. आणि सामान्य कामगार आहेत, शाळेचे मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, गरोदर महिला आहेत, ज्यावेळी बसमध्ये प्रवास करतात, आज मी स्वतः बघितलं, शिवाजीनगरपासून ते मानखुर्दपर्यंत प्रवास करत असताना बसमध्ये गच्च लोक भरलेले आहेत. कुठे नियम आहेत? लवकरात लवकर अधिनियम करावं. प्रशासनाला माझे कळकळीची विनंती आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान, क्रांतिकारक जय भीम.